पुणे शहरातील कोथरूड परिसरात पोलिसांनी एका खाजगी फ्लॅटमध्ये राहणाऱ्या तीन मुलींच्या रूमवर अचानक धाड टाकत चौकशी सुरू केली. ही कारवाई छत्रपती संभाजीनगरमधून आलेल्या एका विवाहित मुलीच्या मिसिंग तक्रारीनंतर करण्यात आली होती. सासरच्या त्रासापासून ही मुलगी त्रस्त झाली होती आणि म्हणूनच तिने कुणालाही न सांगता पुण्यात पळ काढला होता. आपल्या काही मैत्रिणींना फोन करून एका रात्रीसाठी ती त्यांच्याकडे त्यांच्याच रूममध्ये थांबली होती. पण तिचा फोन ट्रेस करत संभाजीनगरमधून पोलीस त्या फ्लॅटपर्यंत पोहोचले. पण त्यानंतर जे काही झालं ते अतिशय लाजिरवाणं होतं. चला जाणून घेऊया ही पूर्ण घटना. ही घटना आहे वैष्णवीची. छत्रपती संभाजीनगरमधील एका साध्या मध्यमवर्गीय घरातील हुशार पण फारशा बोलक्या नसलेल्या मुलीची. दीड वर्षांपूर्वी तिचं लग्न झालं होतं अक्षय नावाच्या एका प्रतिष्ठित कुटुंबातील मुलासोबत. वैष्णवीचे सासरे हे दीड वर्षांपूर्वी छत्रपती संभाजीनगर पोलिसांतून पी एस आय पदावर रिटायर झाले होते. वैष्णवी लग्न करून घरात आल्यानंतर तिला वाटले की आपला संसार सुखाचा होईल. पण लग्न झाल्यानंतर काहीच महिने गेले की तिचं जगणं अंधारून गेल्यासारखं तिला वाटलं. नवरा अक्षयचा स्वभाव अतिशय संशयास्पद होता. तो तिचा मोबाईल तपासत असे. तिला कधीच एकटी बाहेर पडू देत नसे. तो तिच्यावर सतत काही ना काही आरोप करायचा. उलटून तिनं काही उत्तर दिलं तर तो तिला मारहाण करायचा. मुलगाच बायकोची काळजी घेत नव्हता म्हणून सासू सासरेसुद्धा तिला आता मानसिक त्रास द्यायला लागले. तिला टोमणे देऊ लागले. वैष्णवी आपलं हसणं विसरली होती. स्वतःच्या नशिबाला ती कोसत होती. एके रात्री अक्षय रागातच तिला ओरडला, तू कुणाला फोन करत असतेस? कुणाशी बोलत असतेस? लपवाछपवी करायची काही गरज नाही. आता मात्र वैष्णवी या सगळ्यांना कंटाळली. तिनं खूप प्रयत्न केला त्यांच्यासारखं वागण्याचा, पण सासरच्या लोकांना, तिच्या नवऱ्याला तिच्या प्रयत्नांचं काहीच वाटत नव्हतं. म्हणून तिनं निर्णय घेतला त्यांचं ते घर सोडण्याचा. ती पहाटे चार वाजता सासरच्या घरातून निघाली. एक चप्पल, एक फोन आणि डोळ्यांतून वाहणाऱ्या अश्रूंशिवाय तिच्याकडे तेव्हा काहीच नव्हतं. फक्त स्वतःचा जीव हातात धरत वाचवण्यासाठी ती तिथून निघाली होती. थेट ती पुण्याला आली. हे सगळं घडत असताना ती तिच्या कॉलेजच्या जुन्या मैत्रिणींच्या संपर्कात होती. तिनं आपल्या मैत्रिणींना फोन केला.
एखादा दिवस मला तुमच्या रूममध्ये आसरा द्या म्हणाली. शेवटी मैत्रिणी होत्या तिच्या. वैष्णवीला लगेचच ये इकडे असं म्हणाल्या. कोथरूडमध्ये स्वाती, रिया आणि प्रांजल या तिघीही मुली एका हॉस्टेलमध्ये राहत होत्या, ज्यांच्याकडे वैष्णवी येऊन थांबली. इकडे वैष्णवीची शोधाशोध सुरू झाली. ती कुठे आहे याचा तिच्या सासरच्या लोकांना सुगावा लागत नव्हता. म्हणून तिचा नवरा अक्षयनं लगेचच पोलिसांकडे तक्रार दिली की माझी बायको वैष्णवी ही मिसिंग आहे. संभाजीनगर पोलीस लगेचच तिचा तपास करू लागले. वैष्णवीचा मोबाईल नंबर ट्रेस करण्यात आला. त्यावरून त्यांना समजलं की ती पुण्यामध्ये आहे. लगेचच संभाजीनगर पोलीस आणि तिच्या सासरचे लोक पुण्यात पोहोचले. कोथरूड पोलीस स्टेशनच्या पोलिसांसोबत त्यांनी संपर्क केला. दुसऱ्याच दिवशी संध्याकाळी जेव्हा स्वाती, रिया आणि प्रांजल रूममध्ये गप्पा मारत बसल्या होत्या, तेव्हा अचानक दरवाजावर जोरात धडक झाली. पोलीस असा आवाज आला. या मुलींनी दार उघडलं. तीन ते चार पोलीस आतमध्ये शिरले. त्यांनी कोणतीही परवानगी न घेता पूर्ण खोलीत मुलीकडे चौकशी सुरू केली. खोलीमधलं सामान अस्तव्यस्त करत काही मिळतंय का बघू लागले. त्यांचा हेतू फक्त हाच होता की वैष्णवीला शोधून काढणे. तेव्हाच एक पोलीस म्हणाला, तुम्ही त्या वैष्णवीला लपवत आहात का? ती इथेच आली आहे ना? तेव्हा स्वातीनं घाबरूनच सांगितलं, हो आली होती, पण ती आमच्याकडे जबरदस्तीनं आलेली नाही. तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे. त्या सगळ्या गोंधळात वैष्णवी मात्र एका कोपऱ्यात गप्प शांत बसली होती. पोलीस तिच्याकडे जातात. ती म्हणते, मी माझ्या इच्छेनं इथे आले आहे. मला माझ्या नवऱ्याकडून त्रास होत होता, सासरच्यांकडून मला त्रास होत होता, म्हणूनच मी इकडे आले आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरचे पोलीस पथक रिकाम्या हातांनीच माघारी परतले होते. वैष्णवीच्या सासऱ्यांना त्यांच्या सुनेला परत नेता आले नव्हते. आपल्यामुळे या मुलींना त्रास नको म्हणून वैष्णवी एका संस्थेच्या मदतीनं महिला व बालकल्याण वसतिगृहात राहायला गेली. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा शुक्रवारी पोलिसांचे पथक या मुलींच्या घरी आलं, ज्यात दोन पोलीस अधिकारी, दोन महिला अधिकारी, वैष्णवीचे सासरे देखील होते. या लोकांनी त्या मुलींचं सामान परत तपासलं. त्यांना वाईट साईट बोलले. वैष्णवी कुठे आहे, ती सेफ आहे हे या मुली त्यांना सांगत होत्या. पण त्यांच्याचमुळे हे सगळं घडलं, त्यांनीच तिला आसरा दिला, या मुली अशाच वाईट आहेत असं म्हणून या मुलींनाच त्या लोकांनी हिणवलं गेलं. जातीवरून त्यांना बोललं गेलं, घातलेल्या कपड्यांवरून सुद्धा त्यांना बोललं गेलं. मात्र या खोलीमध्ये त्या तिन्ही मुलींनी आता पोलिसांवरच छळाचा आरोप केला. आमच्यावर या लोकांनी जातीवाचक टिप्पणी केली आहे असे म्हटले. वैष्णवी ज्या ठिकाणी गेली होती त्या ठिकाणी देखील पोलीस जाऊन पोहोचले.
ते देखील स्वतःहूनच ती पुढे आली आणि तिनं स्वतःहूनच पोलिसांना सांगितलं की सासरच्या त्रासामुळेच मी माझ्या मर्जीनं इथे आली आहे. मला कोणीही असं करण्यास भाग पाडले नाही. सगळं काही मी माझ्या मनाने स्वइच्छेने करते आहे. माझ्या मैत्रिणींनी फक्त एका दिवसाची माझी मदत केली. मला जगायचं आहे, मरायचं नाही, म्हणूनच मी त्या घरातून पळाले. कोणत्याही अंमली पदार्थ, अपहरण किंवा गैरकृत्याशी माझ्या मैत्रिणींचा तसाच माझाही संबंध नाही. वैष्णवीचा जबाब नोंदवून घेण्यात आला. पण इकडे तिच्या मैत्रिणी, ज्यांचा फक्त आपल्या मैत्रिणीसाठी मदत केल्यामुळे मानसिक छळ होत होता, पोलिसांनी त्यांना मारहाण देखील केली. विचित्र विचित्र शब्द वापरून त्या मुलींचा अपमान केला. चुकी नसतानाही त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाण्यात आलं. चार चार पाच पाच तास त्या मुलींना बसवून ठेवण्यात आलं, चौकशी करण्यात आली. त्यांचे मोबाईल घेऊन त्यांच्या पर्सनल चॅटिंग, त्यांचे पर्सनल फोटोज, सगळं काही या पोलिसांनी त्यांच्या मर्जीविरुद्ध बघितलं. मैत्रिणीला फक्त एका रात्रीचा आसरा देण्याची इतकी मोठी शिक्षा त्यांना मिळत होती. त्यांनी चुकी फक्त एकच की त्यांनी आपल्या मैत्रिणीला आसरा दिला. त्यांना वाटलं असेल की पुन्हा एखादी वैष्णवी हगवणेसारखी केस होऊ नये, आपल्या मैत्रिणीनं जीव देऊ नये म्हणून या मुलींनी तिला सहारा दिला. पण वरून त्यांच्यावरच अत्याचार सुरू झाले. या मुलींनी कोथरूड पोलिसांविरुद्ध तक्रार नोंद करण्याचं ठरवलं, पण त्यांची तक्रार नोंद करून घेतली नाही. पोलिसांकडे त्या फेऱ्या मारतच राहिल्या. कुणीही त्यांचा आवाज ऐकून घेतलाच नाही. शेवटी त्यांना आंदोलन करावं लागलं. त्यांच्यासोबतच घडलेल्या या प्रकाराची दखल खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील घेतली आहे. यांनी प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. याविषयी माहिती देणारा एक व्हिडिओ मला व्हॉट्सअपवर प्राप्त झालेला आहे. जर हे खरं असेल तर ही अतिशय गंभीर स्वरूपाची घटना आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी या घटनेची गांभीर्यानं नोंद घ्यावी. या एकंदर प्रकरणाचा सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली आहे. पोलिसांनी हाय प्रोफाईल केसचं प्रेशर आहे असं दाखवून या मुलींचं शारीरिक आणि मानसिक छळ केलेला आहे. यासाठी पोलिसांनी आमची माफी मागितली पाहिजे, नाहीतर हे प्रकरण आम्ही असंच उचलून धरू असं या तीन मुली म्हणत आहेत. जे काही घडलं या विषयावर आता चौकशी सुरू केली गेली आहे. वैष्णवीचा जीव तर वाचला आहे, पण सासरच्या लोकांना कुठलीही शिक्षा अजूनही झाली नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, स्त्रीच्या शांततेच्या शोधाला अपहरण समजणाऱ्या समाजाने प्रथम तिच्या वेदना ऐकायला हव्यात. खरा तर प्रत्येक गायब झालेली स्त्री ही हरवलेली नसते. कधीकधी ती स्वतःहूनच गायब होते. स्वतःला शोधायला ती त्या नरकातून बाहेर पडते.
आत्महत्या करण्यापेक्षा स्वतः लोकांपासून दूर होणं केव्हाही चांगलं. पण पोलीस या मुलींसोबत जे काही वागले ते अतिशय चुकीचं होतं. तुम्हाला काय वाटतं? वैष्णवीनं स्वतःला शोधण्यासाठी सासरचं घर कायमचं सोडलं, हा तिचा निर्णय योग्य आहे का? खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. या घटनेत कोणाला शिक्षा व्हायला हवी ते देखील सांगा. बाकी घटना तर खरी आहे, पण या घटनेतील नावे काल्पनिक दिली गेली आहेत, जेणेकरून त्या मुलींची ओळख बाहेर समजू नये. बाकी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा. धन्यवाद.